आहे कळसावर, त्यावर नारळ ठेवलेला आहे. चौरंगावर व पाटावर लक्ष्मीदेवीचा फोटो ठेवलेला आहे. लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे ठेवलेली आहे. इतर फळामध्ये केळी ठेवलेली आहे, पेरू ठेवलेला आहे. मी पू पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य पण दाखवलेला आहे. आता मी कथेची सुरुवात करते. महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्ये नमः. ओम श्री क्रू ओम धनत्र धनदेनाम ओम धनदाय नमस्तुते. निधी पद्मानि माधिपायच भवस्तु त्व प्रसादे धनधान्याती संपत. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाती, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो दयाळू, शूर, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या नाव राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वेश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घ घराबाहेर पडली. चालत होती अन्नवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला. मग भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताठांना फुगली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही ते बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजा कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र झाले आणि एक कन्याही झाली. कन्येचे नाव श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट भासला, का हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण गो तू? आलीस कुठून? काय काम काढलं? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय तरी काय? मधून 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 खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली. म्हातारी सांगू लागलं, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचं. पुढे काय ग? पुढे आहे कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे, सख्याशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावरच ओरडतील, उन्हा दुनं बोलतील, त्यांच्या सखाही तुला हसतील. तू जरा आडोशाला बस. मैत्रिणी गेला म्हणजे मी सांगते त्यांना.
म्हातारी रागावली. मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना? मीच तिला व्रत सांगितलं देवीनं <clears throat> देवीचं. तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवत आठवणही राहिली नाही. <clears throat> गर्व झालाय. गर्व झालाय संपत्तीचा. पैशांची धुंदी आलीय. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरामोठ्यांच्या मुली त्या. त्या त्या मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारीण. तिला कोण विचारतं? पण त्याचं फळ तिला भोगावेच लागेल. तेव्हा तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगावं. मी ते नेमानं करेन. उठणार नाही, मातणार नाही. घेतला वसा टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत निघाली. तोच माळीण राणीची कन्या श्यामला धावत आली. श्यामला धावत आली. ती कळकळून म्हणाली, आजी आजी, रागवू नकोस. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते मी तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिले आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाला तोच राणी माडीहून आली. दाराशी येते तर काय, म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए धेडे, कशाला गं आलीस? जा जा इथून. उठ म्हणतेस ना, जातेस की नाही? दुसरं घर नाही दिसलं? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आळ्या बसल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासीपण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामलाने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळले. चार गुरुवारी तिने लक चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झाले. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर. त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवात श्यामबाईला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा सुरचंद्रिका राणी सुर भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचं मात्र भाग्य फिरले. शत्रूने राजावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरचंद्रिकेच्या राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजाराणी कष्टाचे दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटले. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकडावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधराने माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्याच्या घरी आणले. सन्मानानं नवी वस्त्र, कंटिहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं, आता परत जावं. जावयाला तसं त्याने सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयाने मोहरला भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजा पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेलाही भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिने कोळशेच दिसले. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य संपत नव्हते. चिंतेचे सावट.
पसरत होते. काळजीचा वणवा भटकत होता. सुरचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं, नशिबाचं भोग भोगायचे आहे. सुरचंद्रिका घरून निघाली. मुलीला सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली, दमली. त्याचवेळी त्याचवेळी एक दासी तेथे आली. तिनं राणीला राणीच्या आईला ओळखलं. घाईने ती म्हणा महालात गेली. राणीनं निरोप दिला, तुमची आई आली आहे, नदीकिनारी बसली, खूप दमलेली दिसते. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेला रथासमोर सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबाईने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्दच फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली, सोन्याचांदीचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबाईने भक्तिभावाने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळला. श्यामबाईला कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी केली. तिने आईला जेवायला सांगितले. सूर्यचंद्रिका पाटावरून बसली. एक पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीच्या कृपेने ह्या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करेन. श्यामा ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीने चारही गुरुवार व्रत केलं. ते पाहून ते पाहून आई पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवी देवीला भक्तिभावाने प्रार्थना करू. ती महिना संपला. घरी जायला विचार विचार ठरला. पोचवायला श्यामाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामालाही निघाली. मालाधर राजाने पडला पैस पैशांचा हंडा दिला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन तो पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा गेला, वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधराने विचारले, माहेरून काय आणलं? श्यामाने सोबत आलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला मिठाचे खडे दिसले. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं का नाही मिळत मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यात आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात आहे, पण त्या शेजारच्या समुद्राचं आहे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामलाच्या सांगण्यावरून खोच राजाने हेरली. तो विचारात गुंगला. श्यामाला म्हणाली, हे मीठ म्हणजे हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसलेला पदार्थ हा अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी राहावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावा. मालाधर राजा निश्चयाने उठला. त्यांनी आपले सेवक सासरांकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलंच नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का झाला. भद्रश्रवाने अनुमती दिली. मालाधराने मुख्य सैनिकाला तत्काळ भेटायला बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मालाधरला वंदन केले. आज्ञा करावी म्हणाली. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकावर हात हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी शपथ सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेफाम लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी.
मालाधराच्या सैन्याने शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधरला व श्यामळीला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराने आणली. त्यात सोन्याच्या मोहऱ्या, बरीच नाणी होती. शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवास सूर्यचंद्रिकांना येऊन द्यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं. तो होता गुरुवार. श्यामळीने लक्ष्मीमाताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा सुगंध दरवळला. तिनं तिच्या आई तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीमाताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यां त्यांना ह्या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीमाताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. ह्या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचं वादळ सरलं. अशी ही साठा उताराची कहाणी पाचव्या उतारी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवींना प्रार्थना. श्री लक्ष्मी देव्ये नमः. अशा पद्धतीने महालक्ष्मीची कहाणी पूर्ण झालेली आहे. का बरं?
मी आवाज काढला.